A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेल्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याच्या ज्या बाबी आहेत, तर त्यांनी असं वक्तव्य का केलं हे अद्यापपर्यंत नाही सांगितलं. फक्त त्यांनी त्यांची टोकाची भूमिका फक्त सांगितली, परंतु प्रत्यक्षात काय घडलं किंवा काय नाही या संदर्भातली कुणीही माहिती दिलेली नाही. तर हा जो प्रकार घडलेला आहे आणि हा उद्वेग या गोपीचंद पडळकरांनी निर्माण केला, त्याचं एकमेव कारण म्हणजे अवधूत अशोक वडार या सांगलीतल्या तरुण अभियंत्याची सांगलीमध्ये त्यांनी केलेली आत्महत्या का की त्यांची हत्या या संदर्भामधला आरोप. तर यामध्ये प्रत्यक्षात काय घडलं आणि कसं घडलं आणि हे नेमकं प्रकरण काय आहे या संदर्भामध्ये जयंत पाटील आणि तसेच गोपीचंद पडळकर या दोघांच्याही एक मुलाखती किंवा त्यांच्यामधले जे भाषणं आहेत ते आम्ही आपणाला सांगू. त्याबरोबरच यामध्ये वास्तव काय आणि हे गोपीचंद पडळकर यामध्ये कसे अडकले गेलेले आहेत किंवा त्यांच्यावर काय प्रकार आहे या संदर्भातली माहिती आहे. तर आता प्रथमतः हे गोपीचंद पडळकर एवढे कशा पद्धतीने झाले तर त्या संदर्भामध्ये ते काय म्हणतात ते आपण पाहू.
साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं? तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. बर, विषय काय आम्हाला माहितच नाही ना. तर राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला?
यामध्ये हे पडळकर किती त्वेषाने बोललेले आहेत हे आपल्याला यामध्ये दिसेलच. कारण यामध्ये त्यांचा संशय असा आहे किंवा त्यांनी ते तसं बघितलेलं आहे की जयंत पाटील हे त्यांच्यावर टीका करतात किंवा त्यांनी सांगितलं की या गोपीचंद पडळकरला यामध्ये आरोपी करा वगैरे असं काहीतरी त्या त्यांच्यावर आरोप केले आणि मग त्या संदर्भामधले हे गोपीचंद पडळकर हे चवताळून त्यांच्याविषयी वाईट असं काही बोलत आहेत. म्हणजे हा एक महत्त्वाचा त्यामधला. आता यानंतर पुढं हे जे आपले जयंत पाटील आहेत ते पुढं या पडळकराविषयी काय म्हणतात ते आपण एकदा परत बघणार आहोत.
माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या वरती लढत. प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम आहे ना, नाहीतर काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा. आता एक महिनाभर चालेल. समाजामध्ये असेही काही लोक लागतात जे निंदा करणारे असावे. आता अलीकडे मी तयार करायला लागलो काही लोक.
पण ही सत्ता कशी मिळवली? ते राहुल गांधी सांगतात सत्ता मिळवली वोट चोरीने मिळवली असं आता देशात.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे जतचे आहेत आणि जतमध्ये एक मोठं प्रकरण घडलं की त्यामध्ये सांगलीतलं जे कनिष्ठ अभियंता आहेत अवधूत वडार, त्यांच्या मृत्यूमुळं जो वाद निर्माण झाला आणि त्यामध्ये हे जे आपले अवधूत वटार आहेत वडार हे राहणारे इस्लामपूरचे म्हणजे जयंत पाटील यांच्या विभागातले, त्यामुळं त्यांच्यामध्ये एक वितुष्ट म्हणजे जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकरावर. आणि हे ग जो आता गोपीनंद गोपीचंद पडळकरावर त्यांच्या खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केल्यानंतर जयंत पाटील यांनी पण काही वेगळ्याच प्रकारे समजा ते बोललेले आहेत, ते काय बोललेले आहेत, ते त्यांना मंगळसूत्र चोर वगैरे असं म्हटले आणि मग ते हा जो वाद आहे त्या वादातून हा गोपीचंद पडळकर जर समजा खुनाच्या गुन्ह्यामध्ये दाखल होईल किंवा त्यांच्यावर जर खुनाचा गुन्हा दाखल झाला किंवा ते करणार असतील तर यांना म्हणजे या गोपीचंद पडळकरला खूपच राग आला आणि मग त्या रागाच्या भरात त्यांनी ह्या जयंत पाटील यांच्यावर काल परवा जे आरोप केलेत किंवा जे घाणघाण म्हणजे शब्द बोल बोललेत तर ते निश्चितच घृणास्पद आहेत की इतक्या वरिष्ठ पातळीवर नाही जायला पाहिजे किंवा नीच पातळीवर नाही जायला पाहिजे, वरिष्ठ पातळीवरच आपण बोललं पाहिजे, एक लिंक असली पाहिजे. म्हणून आपण हे प्रकरण नेमकं काय आहे आणि यामध्ये हे एवढे अगतिक का झाले गो गोपीचंद पडळकर, तर त्याची एक थोडक्यात माहिती घेऊ, म्हणजे त्यावरून आपणाला बरीचशी काही गोष्टी समजतील. प्रथमतः एक लक्षात घ्या की हे जे कनिष्ठ अभियंता आहे वडार, अवधूत वडार, तर हे अवधूत वडार यांचा जो मृतदेह आहे तो कृष्णा नदीत आढळला आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा घातपात असल्याचा आरोप केला. त्यानंतर गोपीचंद पडळकर आणि त्यांचा जो पी ए, त्या पी एवर यांनी असा आरोप केला की त्यामध्ये यांचा सहभाग झालेला आहे आणि हे कुटुंब असं म्हटलं जर गुन्हा जर दाखल झाला नाही तर आम्ही आत्महत्या करू, असा एक प्रकार झाला. आणि हे कुठं घडलं तर हे घडलं इस्लामपूरमध्ये. तर आता हा एक सविस्तर त्याची एक माहिती घेऊ की गोपीचंद पडळकर आणि त्यांचा पी ए यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि नाही केला तर आत्महत्या करू असं त्यांनी म्हटलेले आहे. बरं, आता ठीक आहे की अवधूत वडार यांचा छळ केला जात होता, बिल काढण्यासाठी गोपीचंद पडळकर त्यांचे स्वीय सहाय्यक जिल स्वीय सहाय्यक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि हे त्यांचा छळ करत होते असं त्यांचं एक म्हणणं आहे. आणि मग हा जी आहे पोलीस ठाण्याबरोबर ठाण्यावर कुटुंबासह आत्महत्या करू असा इशारा मृत अभियंत्याची बहीण रवीना वडार यांनी दिला आणि शहर पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान गेल्या सहा महिन्यापासून जतमधील महिला माजी जिल्हा परिषद सदस्यांचा पती असलेले सुनील पवार, आमदाराचा पी ए म्हणवणारा एक जण आणि ज जतच्या पंचायत समितीमधील इतर कर्मचाऱ्याकडून अवधूतवर दबाव टाकला जात होता असाही त्यामध्ये आरोप केला जातो. आणि त्यामुळं ह्या अवधूत यांचं मानसिक संतुलन देखील बिघडलं होतं असा आरोप त्यांचे जे अवधूतचे जे चुलते आहेत त्यांनी केलेला आहे. आणि याच कारणाने अवधूतने आत्महत्या केली असावी किंवा त्यांचा घातपात झाला असावा अशी संशय कुटुंबाने व्यक्त केला आहे. आणि जोपर्यंत जतमधील ज्याच्या विरोधात आम्ही तक्रार दिली त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अवधूतचा मृतदेह स्वीकारणार नाही असा पवित्रा त्यांच्या कुटुंबाने घेतला होता. आता शुक्रवारी अवधूत हे जत येथून निघाले होते, मात्र सायंकाळी उशिरापर्यंत घराकडे परतलेच नाही, त्यामुळे नातेवाईक त्यांचा शोध घेत होते. दरम्यान पोलिसांना सांगलीतील बायपास रस्त्यावरील पुलाखालील एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर रेस्क्यू टीमने नदीपात्रातून मृत मृतदेह बाहेर काढला आणि तो अवधूत वडार यांचा आहे असं स्पष्ट झालं. हा कृष्णा नदीत सापडलेला मृतदेह हा तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर शनिवारी सकाळी बायपास रस्त्यावरील हा जो पोलिसांना ही माहिती मिळाल्यानंतर मृतदेह तरंगत असल्याची मग त्यांनी रेस्क्यू फोर्सला पाचारण केलं आणि त्या पथकातील कैलास वडार, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अनिल बसरगट्टी, सदाशिव भोसले, सौरभ पुकळे यांनी नदीपात्रात उतरून मूत्र मृतदेह बाहेर काढला आणि मग हा अवधूत वडार यांची असल्याची ती मृतदेह माहिती मिळाली. आणि हा केवळ सत्तावीस वर्षाचा तरुण होता आणि मग पंचनामा त्याचा केला आणि मृतदेह सिव्हिलमध्ये विच्छेदनासाठी पाठवला आणि प्राथमिक तपासात वडार यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. इतकं इथपर्यंत संपूर्ण मा- परंतु या प्रकरणामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. जे असं म्हणजे जतमध्येच नाही, कारण आपले हे जे गोपीचंद पडळकर आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला एक उ म्हणजे खूप स्पष्ट बोलणारे म्हणून माहिती आहे. त्यामुळं जतमधील स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच पंचायत समितीतील अधिकारी कर्मचारी याच्या त्रासाला कंटाळून अवधूत यांनी आत्महत्या केला असा आरोप नाव नातेवाईकांनी केला आणि मृतदेह ते ताब्यातही घेत नव्हते. आणि मूळचे इस्लामपूरमधील येथील अवधूत वडार गेल्या सहा सात वर्षापासून जत पंचायत समितीमध्ये शाखा अभियंता म्हणून काम करत होते आणि त्यांचं एक बिल नव्हतं, निघत नव्हतं. तर त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्याचा दबाव असल्याचं ते घरी सांगत होते आणि त्यामुळं त्यांच्या संदर्भामध्ये थोडीशी एक वेगळी माहिती आली की त्यांच्या मनावर काहीतरी परिणाम झालेला आहे आणि ते थोडेसे म्हणजे मानसिक अवस्थेमध्ये किंवा दबावाखाली होते असंही त्यांच्याकडं काही लोकांनी सांगितलेलं आहे. आता या संदर्भामध्ये गोपीचंद पडळकर यांनी स्वतः एक निवेदन दिलं आणि ते काय म्हणतात ते आपण बघू. तर गोपीचंद आडो पडळकरावर आरोप केला की त्यांच्यामुळं या यांनी आत्महत्या केली, परंतु गोपीचंद पडळकर आमदार यांनी वेगळी मागणी केलेली आहे. ते काय म्हटले की राजकीय क्षेत्रामध्ये एक दबाव जर असेल तर कदाचित हा वेगळा प्रकार असू शकतो असा आरोप गोपीचंद पडळकर त्यांचे सहाय्यक याच्यावर केला आणि त्याला गोपीचंद पडळकर काय म्हणतात ते आता बघा. गोपीचंद पडळकर म्हणाले, कुठलाही विधानसभा मतदारसंघाचा आमदार असतील तर हीच परिस्थिती असेल, म्हणून आत्महत्येमागे काही राजकीय दबाव असेल, शंका असतील तर नक्कीच त्या सगळ्या विषयाची चौकशी पोलिसांनी करावी अशी विनंती आहे. तर यांनी पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास करावा अशी मागणी केली आणि या आत्महत्येमागे राजकीय दबाव होता अशी कुटुंबाला शंका असेल तर चौकशी पोलिसांनी करावी अशी विनंती पर पडळकर यांनी पोलिसांना केली आणि जर कोणी या आत्महत्येस कारणीभूत असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी करावी असंही ते आमदार पडळकर म्हणाले. त्यानंतर गोपीचंद पडळकर पुढे म्हणाले, अवधूत वडार हे ज्युनियर होते, खूप चांगला मुलगा होता, मी माहिती घेतली, भेट झाली नव्हती, परंतु घटना झाल्यानंतर गटविकास अधिकाऱ्याशी फोनवरून बोललो, त्यांचे सहकार्याशी चर्चा केली, अत्यंत मनमुळ मुलगा होता, परंतु त्यांना काही त्रास झाला असेल तर, तर त्यांच्यावर दबाव असेल तर चौकशी करावी आणि जो कोणी या आत्महत्येस कारणीभूत असेल त्यांच्यावर कार कारवाई करावी असंही ते गोपीचंद पडळकर म्हटलेले आहेत. तर ठीक झालेलं आहे, परंतु हे गोपीचंद पडळकर असं म्हटले, परंतु जतमध्ये हे आपले पाटील आहेत, म्हणजे इस्लामपूरचे. कारण हा जो आत्महत्या केलेला माणूस, म्हणजे आत्महत्या किंवा खून काय त्याला म्हणता येईल, तर ज्यांच्याविषयी अजून अद्यापही शंका आहे, तर हे वडार यांच्याविषयी जतमध्ये बरेचसे दौरे या जयंत पाटलांनी केलेले आहेत आणि पडळकराविषयी देखील ते काहीतरी वेगळ्या पद्धतीचे बोलले आणि मग त्याचा पडळकरांना इतका राग आला, इतका राग आला की एका सभेमध्ये त्यांनी तशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे की जे आज महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. आणि या वक्तव्याचा अन्वय अन्वयार्थ म्हणजे फार वेगळ्या पद्धतीचा आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हे जयंत पाटील आणि हे सगळे जे काही लोक ह्या गोपीचंद पडळकरला जर जेलमध्ये घालायला लावले, जन्मठेपेची शिक्षा करायला लावली किंवा फाशीची शिक्षा करायला लागले असले तर मग ते वेगळं होणार होतं असं. आणि मग ह्या जे पडळकर, गोपीचंद पडळकरला त्यांचा खूप राग आला. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांना वाटलं की हे लोक आम्हाला जेलमध्येच टाकायला तयार असतील किंवा आमच्यावर असे आरोप करतील की हे गोपीचंद पडळकरांनीच या मध्ये सहभाग आहे या वडारच्या संदर्भामध्ये. म्हणून हे आपले जे गोपीचंद पडळकर आहे, जे महाराष्ट्रामध्ये आपल्या वक्तव्याने प्रसिद्ध आहेत, त्यांनी अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलं. हे अत्यंत घृणास्पद वक्तव्य आहे. हे असं काही बोलायला नको पाहिजे होतं. त्यांनी तशा तशा पद्धतीने व्यवस्थित एक वक्तव्य करायचं होतं, परंतु ते तसं घडलं नाही आहे आणि आता ते टीकेचे आपले धनी झालेले आहेत. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघून आपणाला याविषयीची काय वाटतं तर त्या संदर्भातली माहिती पण आपण सांगा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.